रुपाली. मी आता आहे भक्तिशक्ती चौकामध्ये, निगडी. संत तुकाराम महाराजांची पालखी देहूवरून निघून आता आकुर्डीच्या रस्त्याला, म्हणजे सॉरी, आकुर्डीकडे प्रस्थान झालेलं आहे. आता ही चाललेली आहे पालखी आकुर्डीला. बाकीचे सगळे लाईव्ह व्हिडिओ ह्याच्या आधीचे तुम्ही माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा बघू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेच. त्यासाठी मला यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर मला फॉलो करा. तुम्हाला सगळे व्हिडिओज बघायला मिळतील. हे बघा, इकडे सगळे स्टेबल झाले, पुढे निगडी आहे. एकदम लांबपर्यंत तुम्हाला दिसेल, तिथे पालखी थांबलेली आहे. आणि आता हळूहळू सगळे मागून त्यांना जॉईन होतात ते. मधला इथं गॅप झालेला आहे.
ते अजून
मागे बरंच आहे. अर्ध्याने तिकडे पाठवलं ना. हे बघा, हा भक्तिशक्तीचा ब्रिज आहे. हे कृष्ण मंदिर आहे इकडे. मागे तिकडे वारकऱ्यांसाठी केळी वाटप होते, चहा वाटप, बिस्किट, ज्यांना जे वाटता येईल ते वाटतात लोक.
तुकाराम महाराजच आहे. हा नाही नाही नाही, ते काय माहित काय मला नाही.
पोलिसांची सगळीकडे गस्त आहेत.
तुकारामचीच पालखी आहे. तुकारामचीच आहे मावशी. हा, तुकारामचंच आहे.
बघा, पाणी वाटप. इथे ब्रिजच्या खाली सुद्धा बघा लोक, सॉरी, वारकरी आहेत, ते मुक्कामी आहेत आज. चल पुढे हळूहळू. इकडे बघ खाली. इथे पाणी वाटप होते. आम्ही सुद्धा वारकऱ्यांसाठी अन्नदान करत असतो दरवर्षी.
या साईड ही संत तुकाराम महाराजांची पालखी आहे. वारकरी सगळे हे. आता मागून दिंडी आलेली आहे बऱ्याच सगळ्यांना. हे बघा, छान सुरात अगदी सगळे अभंग वगैरे म्हणतात ते. चहा पिणं पण चालू आहे लोकांना. तू काही बोलू नको, लाईव्ह चालू आहे. पाऊस नाहीये. इथे सगळे थांबलेत. फ्रेंड्स, तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती तर मला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या सर्वांसाठी मी बघा पावसात अगदी भिजत भिजत व्हिडिओ बनवतीये. हे बघा, वयाचं इकडे कोणाला भान नाहीये. हे बघा, लांबपर्यंत बघा. ही दिंडी क्रमांक 58 आहे. बघा, सगळे अगदी रेनकोट वगैरे घालून सुद्धा वारीमध्ये सहभागी झाले. छत्री ठेव ना ह्याच्यात.
दोन दोन छत्र्या.
पाऊस आता बंद झालेला आहे. आज सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून पाऊस चालू होता.
हो हो, जाऊ जाऊ.
होय, बघू पलीकडे जावा बरं, कसं काय झालं. ते फोटो निघाला त्या बघू, फिरवून जावा की.
तुम्ही कोणत्या गावातून आलाय?
हा.
कोणत्या गावातून आलाय?
तिथं नसतंय.
माऊली माऊली. कोणत्या गावावरून आलाय म्हटला?
हा.
कोणत्या गावावरून आलाय?
आम्ही आता इथनं देहूवर.
देहूवरून आलाय. कधी निघाला तिकडून?
मागा 12 वाजता ना पालखी हल्ल्याशिवाय तर हलता येत नाही आपल्याला.
12 वाजता. बरोबर.
तुकाराम महाराज पाव हल्ले की त्यांच्या माग माग नंबर आहे, 62, 61 असं प्रत्येक दिंडीत नंबर असतात ना.
हो. 58 आहे ना आता? हे बघा, लांबपर्यंत बघा.